नमस्कार मित्रांनो, एकदम सोपा कॉफीचा उपाय आपण पाहणार आहोत, त्यामुळे चेहरा सुंदर आणि टवटवीत दिसायला लागेल. चला तर मग जाणून घेऊया. कॉफी जगात सगळ्यात जास्त प्यायला जाणारा ड्रिंकपैकी एक आहे. जास्तीत जास्त लोक त्यांच्या दिवसाची सुरुवात सकाळी एक कप गरमागरम कॉफीने करतात. पण अनेकांना हे माहीत नसेल की कॉफीने केवळ टेस्ट वाढते किंवा फ्रेश वाटतं असं नाही, त्याने चेहराही सुंदर होतो. कॉफी त्वचेसाठी खूप फायदेशीर मानली जाते. चेहऱ्यावर कॉफी लावल्याने अनेक फायदे मिळतात, कारण यात अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात, जे त्वचेसाठी फायदेशीर असतात. चला तर मग कॉफीचे त्वचेला होणारे फायदे जाणून घेऊया. नंबर एक, डेड स्किन होईल दूर. कॉफीचा वापर चेहऱ्यावर केल्याने मृत कोशिका दूर करण्यास कॉफी मदत करते आणि चेहरा चमकदार आणि उजळ दिसायला लागतो. नंबर दोन, ब्लड सर्क्युलेशन. कॉफीमध्ये कॉफीन असतं, जे ब्लड सर्क्युलेशन उत्तेजित करतं. जेव्हा तुम्ही चेहऱ्यावर कॉफी लावता तेव्हा ब्लड फ्लो वाढतो. यामुळे चेहऱ्याचे सौंदर्य आणखी खुलतं, चेहऱ्यावर पुरळही येत नाही. नंबर तीन, सूज कमी होणे. त्वचेवरील सूज आणि लालसरपणा कमी करण्याचं काम कॉफी करते. जर तुमच्या चेहऱ्यावर सूज राहत असेल तर कॉफी चेहऱ्याला लावा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. डार्क सर्कल. आजकाल डार्क सर्कलची समस्या खूप जास्त पाहायला मिळते. कॉफीमधील कॉफीन डोळ्याखाली आलेली सूज आणि डार्क सर्कल दूर करतं. नंबर पाच, ग्लोईंग त्वचा. चेहऱ्यावर कॉफी लावल्याने त्वचेवरील डाग दूर करण्यास मदत मिळते आणि चेहरा ग्लो करतो. नंबर सहा, सन डॅमेज. कॉफीमधील अँटीऑक्सिडंट सूर्याच्या किरणापासून आपल्याला होणारे नुकसान वाचवते आणि आपला त्याच्यापासून बचाव करते. हे होते मित्रांनो उपाय. चला तर मग योग्य पद्धतीने कॉफी आपल्या चेहऱ्यावर कशी लावायची ते जाणून घेऊया. कॉफी चेहऱ्यावर लावण्याची एक चांगली पद्धत म्हणजे कॉफी आणि दुधाचा फेस पॅक तयार करा. यासाठी दोन चमचे कॉफीमध्ये दूध मिक्स करून फेस पॅक बनवा. चेहऱ्यावर पंधरा मिनिटे लावून ठेवा, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाका. एक चमचा कॉफी पावडरमध्ये एक चमचा दही मिक्स करा. त्यात थोडी हळद टाका. ती पेस्ट चेहऱ्यावर वीस मिनिटांपर्यंत लावून ठेवा. नंतर चेहरा स्वच्छ धुवून त्याने डेड स्किन निघून जाईल आणि त्वचा स्वच्छ दिसेल. तिसरा उपाय, एक चमचा कॉफी पावडरमध्ये एक चमचा मध मिक्स करा. ही पेस्ट चेहऱ्यावर पंधरा ते वीस मिनिटे लावून ठेवा. नंतर चेहरा धुवून घ्या. याने त्वचा मुलायम होईल आणि त्वचेवर ग्लो सुद्धा येईल. आठवड्यातून एकदा हा उपाय करू शकता. माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, कसा वाटला हा video? नक्कीच ट्राय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन video. धन्यवाद.